सर.
84. तुला रे? 95 मार्क आहे का? कुठले जिल्हा भरती रे? धुळे. पेपर अवघड होता का सोपा होता? सोपा होता का? तुझं रे?
85.
भरती जिल्हा?
छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग.
तुझं जिल्हा नाव काय रे बाळा?
कृष्णा बाबूराव.
कृष्णा बाबूराव मुंडे. जिल्हा?
परभणी.
परभणी.
रामलाल सुदाम चव्हाण, भरती जिल्हा धुळे, पेपरला 95.
ओके. तुला रे?
विशाल सुखदेव सोनटके, भरती जिल्हा छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग.
लोहमार्गाचा आहे का तो? किती मार्क पडले?
85.
85. तुला?
गजानन मारुती सोगेकर, भरती जिल्हा परभणी, 85 पेपर.
तुला रे बाबा?
मंगेश हनुमंत भोसले.
जोरात बोल रे.
मंगेश हनुमंत भोसले, धाराशिव, 94 मार्क.
94 मार्क. अरे वा, शाबास. बाकीचे?
मनीष शिवाजी सोनवणे.
रिकामा याद राखा मग.
मूळ जिल्हा जळगाव, जय खानदेश, मार्क मला 87.
शाबास.
माझं नाव महेश ज्ञानदेव धरम, भरती जिल्हा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, मला लेखीला 92 मार्क आहेत.
जैन सर, माझे नाव शिवम संतोष राऊत, भरती जिल्हा छत्रपती संभाजीनगर, माझे मार्क 87.
जय सर, माझं नाव रामा भगवान जाधव, मला लेखी 88, भरती जिल्हा सातारा.
चांगलं मार्क.
जैन सर, माझे नाव शिवम संभाजी ठोंबरे, भरती जिल्हा सातारा, लेखी 95.
अरे वा.
जैन सर, माझे नाव राहुल नारायण मिंगारे, भरती जिल्हा सातारा, मला 90 मार्क.
अरे वा, शाबास.
जैन सर, माझं नाव मयूर दिलीप वाळुंजकर, भरती जिल्हा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, पेपरला 92 मार्क.
अरे वा. हा.
माझं नाव अमोल मारुती काटलेवाड, भरती जिल्हा परभणी, पेपरला मार्क 88.
चांगले मार्क तुला सर.
जैन समान, माझं नाव अविनाश गोविंद कांबळे, भरती जिल्हा सातारा, मूळ जिल्हा कोल्हापूर, पेपरला मार्क 98.
अरे, 98 मार्क. तुम्ही यशम्या नाही का?
नाही सर.
होमगार्ड आहे का? बरं, ठीक आहे. 98 वाले, 95 वाले, 94 वाले जर माझ्या समोर या बरं. हा? हे बाकीचे सगळे चला बकेट उचला.
बकेट उचला.
तुमचं काय काम नाही, 85.
सर, कोल्हापूर.
लवकर.
92 मार्क आहे, 92.
ए, जा तिथं आता, बस झालं. 95 वाले तिथं.
<laughs>
ए, लक्षात घ्या. ए, आवाज बंद. ए, बाकी तिकडे जा, चला. तिथं काय काम नाही. अरे युट्यूबवर व्हिडिओ टाकणार आहे मी. पण लक्षात घ्या.
युट्यूबवर बघा जावा.
93 त्याला तरी जाईल.
राहू दे, बकेट आहे तुझं, तुझं बकेट नाही थांबलं पाहिजे. लक्षात घ्या, आता मुंबई police bharti केव्हा माहिती आहे तुम्हाला? मुंबई police bharti आहे 12 तारखेला. राहिले किती दिवस आता? 8 दिवस.
8 दिवस.
तर 8 दिवसामध्ये भरतीच्या मुलांनी लेखीचा पेपरची तयारी कशी करावी त्याच्याबद्दल माहिती सांगायचं मला. तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली? 98 मार्काला सांगा बरं, कशी तयारी केली?
सर, मी
8 दिवस पेपर शिल्लक आहे तुमचा.
मी चालू घडामोडी जनरलच्या आता ज्या आहेत 2-3 महिन्यापूर्वीच्या त्या सगळ्या केल्या. तसंच मी रिपीट क्वेश्चन जे पडले होते जे आतापर्यंत एक 5, 6, 7, 8 भरतीला तेच.
हा, हा,
आणि मुंबईचं स्पेसिफिक कसं आहे की मुंबईला म्हणजे वेगळाच पेपर येतो, त्या दृष्टिकोनातून जरा विज्ञान हे जरा जास्त मी भर देईन. विज्ञान म्हणजे डिफिकल्ट असं क्वेश्चन विज्ञानचं वगैरे असं या पद्धतीने करणार अभ्यास सर.
हा, हा, हा. हा.
आणखी मुलांनी फोकस गणित, बुद्धिमत्ता नेमकं कशावर असं?
सर, आता जेणेकरून आता जर बघितलं आपण, ही 2024ची भरती निघली ती आता आमच्या जिल्ह्याला सर 60 मार्काचं जनरल नॉलेज होतं, म्हणजे स्पेसिफिक पॅटर्न असा राहिलेला नाही की 25 25 25. मला तर वाटतं की जास्तीत जास्त शक्यता करून मुलांनी जरा जनरलकडे जरा आता फास्टमध्ये जेवढं होते तेवढं रिव्हिजन करायला पाहिजे.
तुम्ही पाठीमागचं मुंबईचं पेपर पाहिलं का? कशावर जास्त भर होता?
जास्त सर आता जीकेच आहे.
GK वर.
आता एक 4 वर्ष झाली GK.
आता पाठीमाग त्याच्यावर जे गणिताची काठीण्य पातळी होती ते पण जास्त होती, कारण जास्त प्रश्न भूमितीवर होते.
भूमितीवर, भूमितीवर.
जसं की त्रिकोणमिती असेल, तुमचे प्रमेय असतील, पायथागोरसचा प्रमेय वगैरे असे प्रश्न होते, बरोबर आहे?
त्रिकोणमिती. हो.
बरं, ठीक आहे. तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली? तुमची काय स्ट्रॅटेजी होती भरतीच्या वेळेस?
माझी स्ट्रॅटेजी म्हणजे पहिले जुनं पेपर 17 ते म्हणजे 18, 2018 पासून ते 24 पेपर, त्याच्यावर जास्त फोकस.
म्हणजे 18 पासून 24 पर्यंत.
हा, जे झालेले पेपरचं रिव्हिजन ते तुमचं पुढं हे आहे कमी आपलं आता या 8 दिवसामध्ये ना झाले पेपरचं रिव्हिजन, जास्तीत जास्त रिव्हिजन प्लस तुमचं करंटचं याला.
बरं, तुम्ही आता मराठीचा वगैरे अभ्यास केला का फक्त प्रश्नपत्रिका फक्त?
प्रश्नपत्रिकेमध्ये होऊन जाते सगळं. हा, कारण 60 60% सिलेबस
म्हणजे आता फक्त तुम्ही प्रश्नपत्रिकेलाच हात लावला, बाकी काहीच नाही.
सिलेबस हा ह्याच्यावर असतो, या पेपर झाले पेपरवरती असतो. रिटर्न प्रश्न जे पडतात.
तुमचा काय अनुभव आहे?
मी सर मराठीसाठी मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरलं आणि त्याचा म्हणजे 8 दिवसात.
तर आता भरतीला 8 दिवस आहेत पेपरला. 8 दिवसामध्ये स्ट्रॅटेजी काय आहे?
सगळ्या सिलेबसचा दोन वेळा रिव्हिजन झाली पाहिजे 8 दिवसात.
सर्व गणित, बुद्धिमत्ता, GK सर्व.
हा, सर्व. गणित, बुद्धिमत्ता, GK.
नाही सर, कसं जे आता आपल्याला जमत नाही तेच केलं पाहिजे मुलांनी.
सर्व म्हणजे.
जे आता आम्हाला जमत नाही बाबा, एखादं भूमितीचं प्रकरण जमत नाही तर तेच केलं पाहिजे आपण. बाकी जे येते ते करण्यात काहीच अर्थ नाही, कारण आपल्याला 8 दिवस आहेत.
टाइम वेस्ट.
हा, टाइम वेस्ट. जे गणित जमत नाही ते गणित आमदार तेवढीच प्रॅक्टिस, जे प्रकरण बाबा प्रयोग जमत
तुम्हाला काय वाटतं रे, कसा कसा अभ्यास केला पाहिजे?
महत्वाचं म्हणजे सर आहे ना, जे आपण आतापर्यंत जे केलंय त्यावर एक रिव्हिजन मस्ट आहे पहिले, कारण की जे आपण इथून मागे केलंय ते सोपं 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 पण काही काही वेळेस आहे ना ते आपलं चुकतं.
जोरात बोल, थोडंसं आवाज आला पाहिजे.
त्याच्यामुळे जे आपण आतापर्यंत जे केलंय ते आणि मुंबईच्या पेपरच्या दृष्टिकोनातनं GK GS खूप महत्वाचं आहे आणि त्याबरोबर करंट अफेअर, या 2 महिन्यात जे करंट अफेअर आता झाले ते ते करणं मस्ट आहे. आणि जे तुम्ही इथून मागे करीत आलाय तेच आणि प्रॅक्टिस, जेवढी पेपरची प्रॅक्टिस करता येईल तेवढी जास्तीत जास्त पेपरची प्रॅक्टिस सोडवणं आता शेवटच्या ह्याच्यामध्ये मस्त.
पेपरच्या 2-3 दिवसापर्यंत सर करंटचं वाचलं पाहिजे. 3 दिवसापूर्वी घटना घडली ती पण वाचली.
करंट अफेअर्सला युट्यूबचा पण जास्त वापर केला पाहिजे. युट्यूबवर पण करंट फायदेशीर आहे.
युट्यूब फायदेशीर आहे का?
जीके साठी पण युट्यूब.
बरं, तुम्ही आता एवढ्यामध्ये तुम्ही मुंबईचा गेल्या वर्षी पेपर दिलाय का? कोण कोण दिलाय? सर्वांनी दिलाय. पण किती मार्क्स होते तुम्हाला गेल्या वर्षी मुंबईच्या पेपरला? 70 मार्क होते. तुला रे बाळा?
मला 76 मार्क.
75 मार्क होते. बरं, ठीक. मग आता 8 दिवस राहिलेत आता पोरांनी जास्तीत जास्त बरं कोणत्या प्रकारचे प्रश्न, पुस्तक वगैरे ते ठोकळा वगैरे काय वापरलं पाहिजे?
सर, जास्तीत जास्त ना सर
आता ठोकळा नाहीच का?
सर, जास्तीत जास्त ना 2024 जे क्वेश्चन पेपर झाले का तेच रिपीट करायला पाहिजे, कारण
म्हणजे 18 पासून 24 पेपर.
हा, नाही, आता
नाही, सर,
पेपरचे पण जास्त A to Z म्हणून एक बुक आलेलं आहे सर. A to Z म्हणून एक पुस्तक आलेलं आहे. त्यामध्ये आता 2024च्या 24 मध्ये जे झाले तर ते सगळे त्यामध्ये आहे.
18,400 पेपर सगळं.
ते वापरलं प्रिव्हियससाठी तर ते.
सर, police भरतीचा पॅटर्नच तो आहे की जो पेपर झालेला राहतो का, तो 60% पेपर रिपीट होतो.
हो, 60% रिपीट.
हेच क्वेश्चन इकडचे जिल्ह्याचे तिकडे
पडतात.
जे आता समजा लातूर जिल्ह्याचे, नांदेड जिल्ह्याचे पेपर असतील तर दुसऱ्या जिल्ह्याचे बरोबर आहे.
मुंबईला 100% येतं सर तसे.
गणित आणि मराठी सेम.
काही
पॅटर्न सेम असतो, फक्त त्यातले जे किमती वगैरे आहेत ना, त्या वेगळ्या पडतात.
किमती वगैरे.
हायच पडते ते.
म्हणजे
झालेले परिस्थिती जास्त.
आणि SRPच्या पण क्वेश्चन पेपर बघितलं पाहिजे.
SRPचा प्रश्नपत्रिकेचा काय फायदा असतो?
हो,
तुमच्या मताने SRPचा पेपर सोपा असतोय का जिल्हा police?
पॅटर्न असतो ना police.
पॅटर्न मेंटेन करतात.
SRP ला
आणि मॅथ्स
मॅथ बुद्धिमत्ता लय होतं.
जीके नॉर्मल पडतं तिथं, करंटला जास्त भर देतं.
गणित आणि बुद्धिमत्ता जास्त बरोबर आहे? हा? ठीक आहे.
आणि SRPF मध्ये क्वालिफाय
आणखी तुम्हाला वेगळा काय अनुभव असेल जे की आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत शेअर करू शकता, असं काही आहे का?
माझा मत असे आहे की आता या 8 दिवसात नवीन काय वाचायला नाही पाहिजे. जे वाचले तर जुनं तेच रिव्हिजन करायला पाहिजे.
रिव्हिजनला खूप
जो आता नवीन कोणी नवीन पुस्तक हाताळत असताना ते लक्षात नाही राहणार सर ऐन वेळेवर.
वाचायला नाही पाहिजे त्यांनी.
म्हणजे जुनं केलेलं आहे तेच रिव्हिजन करून जायला पाहिजे.
जे तुम्ही आता पुस्तकात टिक मार्क केलाय ते
कारण कधी कधी आपण जुनं वाचलेलं असतं आणि ते प्रश्न पडतात ना, आपल्याला सुटत नाही. मग ते सुटण्यासाठी जुनं वाचलं पाहिजे. नवीन प्रश्न कधी वाचलं
आता आपल्या पोरांचे जास्तीत जास्त मार्क गणिताचे वगैरे जास्त सुटतात, कारण भरपूर लोक खेड्यात तर गणितासाठी जास्तीत जास्त मार्क घेण्यासाठी कोणतं पुस्तक वगैरे असं काय आहे का?
गणिताचे. फॉर्म्युला पाठ केले पाहिजे. पुस्तक नाही सर, दोन पुस्तक होती, महाले आणि राणे.
महत्वाचं. नितीन महाले.
नितीन महाले आणि राणे, ते दोन पुस्तक.
आणि बुद्धिमत्तासाठी वगैरे कोणतं पुस्तक?
अंकल सर चांगला आहे, अंकल.
आणि सतीश वर्षाचं पण.
अनिल अंकली का?
वसे सरांचं.
लक्षात घ्या, गणितासाठी प्राचार्य सतीश वसे, नितीन महाले आणि दुसरं कोण?
पंढरीनाथ राणे.
आणि पंढरीनाथ राणे. आणि बुद्धिमत्तासाठी अंकलगे सर, बरोबर आहे? हे पुस्तक तुम्ही मस्त रेफर करा आणि जास्तीत जास्त
आणि मराठीला आता प्रश्न सर मोरा वाळंबे मधनं पडेल.
आणि हा मराठीसाठी बाकी कोणतंही पुस्तक न पाहता तुम्ही सरळ सरळ मोरा वाळंबेवर फोकस करा, कारण MP असो, MPSC असो, PSI असो, राज्यसेवा असो, काही असो, मोरा वाळंबेच्या बाहेरचा कोणताही प्रश्न येत नाही.
करंट अफेअरचा सर हिंदी चॅनल आहे क्रॅक एक्झाम म्हणून.
करंट अफेअरसाठी क्रॅक, कोणतं क्रॅक?
Crack exam.
Crack exam नावाचं करंट अफेअरसाठी तुम्ही चॅनल ते पहा, त्याच्यावरचे व्हिडिओज पहा, तुम्हाला नक्की फायदा होईल.
आणि करंट अफेअर्स मराठी दुसरा चॅनल.
आणि येणाऱ्या 12 तारखेच्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद सर्वांना. स्टॉप करा.